रत्नागिरी जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघातील दोन विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीतर्फे उमेदवार द्यावेत अशी आमची मागणी असून महायुतीतून हे दोन मतदारसंघ राष्ट्रवादी पक्षाला सोडावेत यासाठी लवकरच रत्नागिरी जिल्ह्यातून राष्ट्रवादीचं शिष्टमंडळ राष्ट्रवादीचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांची भेट घेऊन मागणी करणार असल्याची माहिती रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव यांनी माध्यमांशी बोलताना दिले. राज्याची विधानसभा निवडणूक ऑक्टोबर महिन्यात होणार आहे. आता हे जवळजवळ निश्चित झालंय. या पार्श्वभूमीवरती प्रत्येक पक्ष आपल्या पद्धतीने संभाव्य उमेदवार मतदार आपापल्या मतदारसंघावरती दावे करण्यास सुरुवात करतो. त्याच पद्धतीने राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाच्या वतीने रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण मतदारसंघातून विद्यमान आमदार शेखर निकम यांना पुन्हा संधी मिळावी व rajapur व गुहागर या दोन मतदारसंघातील एक मतदारसंघ राष्ट्रवादी पक्षाला मिळावा अशी आमची मागणी असून तशी मागणी आम्ही रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पक्ष नेतृत्व म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्याकडे करणार असल्याचं जाधव यांनी सांगितले. चिपळूण विधानसभा मतदारसंघ हा सुरुवातीपासूनच राष्ट्रवादी पक्षाकडे आहे. तिथे विद्यमान आमदार शेखर निकम अतिशय उत्तम प्रकारे काम करत असल्याने तेच पुन्हा उमेदवार असावेत. तर rajapur मतदारसंघात अजित यशवंतराव हे अतिशय उत्तम प्रकारे काम करत असल्याने त्यांना rajapurमधून उमेदवारी मिळावी. तसेच गुहागर मतदारसंघ जरी आम्हाला मिळाला तरी ते सुद्धा एकापेक्षा अधिक उमेदवार इच्छुक असून तेथे सुद्धा राष्ट्रवादीचं काम चांगलं असल्याचं आम्हाला तेथून उमेदवारी मिळाली तरी चालेल. तसेच रत्नागिरी जिल्ह्यातून दोन विधानसभा मतदारसंघ मिळावेत अशीच आमची मागणी पक्ष नेतृत्वाकडे असेल असं यावेळेला बाबाजी जाधव म्हणालेत.